140.
41.
शेतकरी मित्रांनो, जोडीची किंमत 1,40,000 रुपये सांगितली. लाल कंधारी जोडे, जोडी पण एक नंबर आहे. दाताला कसे ते?
करतात ते दादा आवारीवर आहे.
दाताला एक करदात आहेत. किती आणलेले आहेत आपण आज?
बैलाकडचे 30 एक बैल आहेत.
30 एक बैल आणलेले आहेत.
हो, सगळे साऊथकडचे, कर्नाटकची, आपल्याकडची, आकडकुयाची, मेड्याचे.
कुठली खरेदी असते आपल्यावाली? बरोबर. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
जशी माल राहिला तशी व्यवहार होतो.
म्हणजे ओळखीचे आले तर उधार पण व्यवहार होतो.
हो, मग वडकीच राहिले तर उधार देऊ, 2-4 दिवस आणून पैसे.
बरोबर. काही दिले सकाळपासून? किती विकले सकाळपासून?
आता तर काहीच विकले नाही, बाजार थंड आहे थोडंसं.
बाजार आजचा थंड आहे. बरोबर. तर सांगायला 1,40,000 रुपये किंमत आहे. बाजारामध्ये कोणी मागणी केली यांचीवाली?
नाही, आता तर काहीच नाही बाजार.
नाही. दाताला कसे दोघे?
करतात वारी वारी.
दाताला एक अर्धा आवारीवर आहे. काय गॅरंटी दोघांची मग?
दोघांच्या मार्क्या बशीची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
सूट राहील, काही वांधा नाही.
घ्या बरं जरा पुढे जोडीला. जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो, होऊ शकता.
लेके जागे
एका नंबर मित्रांनो, पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या जोड्या यांच्या दावणीला असतात. लाल कंधारी जोडी आहे मित्रांनो, मोठ्या मापाची. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी 30-40 बैल या ठिकाणी सेलसाठी उपलब्ध आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे पहा, पूर्ण लाल कंधारी आलेले आहे त्यांच्याकडे. एक नंबर जोडे आहेत मित्रांनो. या ठिकाणी बैल बदलाचा व्यवहार पण होतो. तुम्हाला सिंगल पाहिजे सिंगल पण भेटेल. जोडीची हाईट पहा, चेस पहा, एक सारखे आहेत एकदम. क्वालिटी एक नंबर आहे एकदम. हातापायामध्ये संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे बाई माणसाची वगैरे. तिकडे पण बरेच जोड्या त्यांनी आणलेले आहेत. पूर्ण दावण यांची भरलेली. बाकी माडवी आहेत, लाल कंधारी आहेत, गावरान पण यांच्याकडे उपलब्ध आहेत. हे पहा जोड्यांची क्वालिटी पहा आपण. पूर्ण दावण या ठिकाणी एक नंबर दावण त्यांच्या बाजारामध्ये. त्यांच्याकडे मित्रांनो लाल कंधारी आणि मोठ्या मापाच्या जोड्या असतात लाल कंधारीमध्ये. हे पहा इकडे, हे पहा इकडे गावरानमध्ये आहेत. हे पहा इकडे पूर्ण दावण एक नंबर आहे. खतरनाक जोड्या आहेत, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. तुम्हाला जोडी पाहिजे असेल मित्रांनो यांच्याशी संपर्क साधा. आपण नंबर टाकलेला असो. इकडे पण एक एक डांगी जातीची गावरान इकडे. हे पाहिजे जोडी पहा. काय किंमत गोऱ्यांची?
1,71,000.
1,71,000 रुपये. काही मागणी केली बाजारामध्ये कोणी येईल ना? कितीपर्यंत?
21.
1,20,000 पर्यंत मागतायत. दाताला कसे गोरे आहेत?
चार दात करता है, चार दात, सहा दात.
4 दात, 6 दात. काय गॅरंटी दोघांची मग?
सगळे कामाची गॅरंटी मारला बसला.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या मालक असणार आहेत मित्रांनो. एक नंबर जोडे, पूर्ण बाजार फिरा तुम्ही. टॉप क्वालिटीचे जोडे एकदम खतरनाक. 1,71,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील ते. हे पहा, खतरनाक आहे मित्रांनो एकदम. हे पहा जोडी पहा, जोडीची क्वालिटी पहा मित्रांनो, साईज पहा मित्रांनो, खांदे पहा जोडीची. हे पहा जोडी, खांद्यामध्ये एक नंबर, तब्येत वगैरे एकदम जोडीची एकदम फुल, एकदम एक नंबर गोर आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. तर फायनल किंमत काय होणार दादा त्यांची?
फायनल किंमत 1,30,000.
1,30,000 पर्यंत होईल. सांगायला तर 1,71,000 आहे, पण व्यवहारामध्ये 1,30,000 पर्यंत द्यायचे ते. साईज पहा मित्रांनो, खांदे पहा त्याच्यावाले, एक नंबर जोडे.
4 आहे.
दाताला 4, 6 आणि 6 आहे.
सेठ, आपला नाम और मोबाईल नंबर बोलो.
नाम मुजाहिद कुरेशी, नंबर 77093613 बस.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायच्या असेल यांच्याकडे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर जोडे आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. पूर्ण या ठिकाणी दावण भरलेली पाहू शकता. तुम्हाला मी पूर्ण दावण दाखवतो त्यांच्यावाली. जोड्या म्हणजे मित्रांनो पूर्ण क्वालिटीच्या जोड्या असतात त्यांच्याकडे. लाल कंधारीमध्ये पण आहेत, गावरान, डांगी, कोकणी. आणि यांची मित्रांनो यांची जी खरेदी असते ना, पूर्ण कुठे कुठे खरेदी करतात ते पूर्ण ऑल बाजारामध्ये तुम्हाला हे दिसतील. कोणत्याही बाजारामध्ये जाते तर तुम्हाला खरेदी करताना हे दिसतील, कारण एक एक जोडी ते चॉईस करून आणतात पूर्ण बाजारामध्ये. त्यांच्या जोड्याला तोड नाही पूर्ण. पाहू शकता आपण या ठिकाणी. गॅरंटी म्हणजे गॅरंटी असते बैलांची, संपूर्ण कामाची गॅरंटीच्या बैल असतात. व्यवहारामध्ये अजून कमी करतील, सांगायच्या किमती असतात ते. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जोडीचा व्यवहार चालू आहे. जोडी पण एक नंबर आहे, मोठ्या मापाची पाहू शकता आपण. हे पहा, हाता पायामध्ये जोडी पहा, हे एक नंबर, नंबरवर क्वालिटी.
हात घे.
हे पहा, या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
जाओ, चार हात घ्या तुम्ही.
जोडी पण एक नंबर आहे, एकदम खतरनाक जोडी, एकदम संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली
त्यांचा बी हात घ्या. अजून एक हात घ्या रे बाबा. नाही नाही, मी माले काका काकाजी एकदम जाऊ द्या.
या माऊली.
तुमचे जाऊ द्या. 50,000 बैल खरार मारन बैल द्या. बैल 50,000 बैल ठोकून द्या आता.
नाही होतो दादा, 50 50 55 नाही
आरामशीर बैल द्या तुम्ही. ऐका
नाही दादा,
करून घ्या ऐका.
नाही नाही, साडे.
जोडी पण एक नंबर आहे, मोठ्या मापाची, एकदम मजबूत जोडी आहे मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली.
अरे माझा बाबा रुपये घेऊन जाय.
सेठ नमस्ते, कितने लाए?
नमस्कार. चार ही लाए सेठ, चार.
कितने? चार लाए थे. का की खरेदी आज की?
आज की खरीदी घाटी की है.
घाटची खरेदी.
हाँ,
अपने पास व्यवहार कैसा होता है दावन पर?
दावन पर बोले तो वो जो शेतकरी ने इसार लाया वो लेते अपन, बाकी उधार घर से पैसे.
बरोबर बरोबर, पहचान क्या है तो उधार भी देते आप.
हाँ, उधार उधार.
बरोबर, अपने घर पे भी दावन होती है.
हाँ, घर पे भी दावन है, घर पे भी बैल है 15.
बरोबर बरोबर. आपका नाम और मोबाइल नंबर बोलो.
नाम कलीम है मेरा, मोबाइल नंबर 8788501610.
बरोबर. क्या कीमत बोली जोड़ी की?
ये जोड़ी की कीमत 1,10,000।
बोलने का 1,10,000. मंडी में किसने मांगी?
हाँ, वो तो हिसाब में बैठा तो हो जाता ना, एक के अंदर बाहर हो जाता काम.
बरोबर. किसने मांगी अभी जोड़ी है?
ये दो हांडी के लाए ले. हाँ.
किसने मांगी?
हाँ, मंगे यार है ना वो 85.
कितने तक? 85.
हाँ,
बरोबर. मित्रांनो, 85,000ला जोडी मागितली गेली. लोक आगेलो जरा. 85,000ला जोडी मागितली गेली, पण जोडीची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जोड्या घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी एक नंबर आहे, मोठ्या मापाची जोडी, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला 1-2 हजार रुपये कमी होतील. जोडी पाहू शकता आपण आता बायामध्ये.
ये दो ले.
ही जोडी के
ये जोड़ी के 1.20 बोल रहे थे.
बोलने का 1,20,000 और देने का फाइनल?
हाँ, छः छः दांत है.
देने का व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
फाइनल वो हिसाब में बैठे तो 1 लाख. हाँ, हो जाता हो जाता.
दांतों में छह छह दांत है. क्या गारंटी दोनों की?
फुल काम की गॅरंटी. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. लाल कंधार आहे काय?
हा, लाल कंधार.
बरोबर मित्रांनो, लाल कंधार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. दात दिखाओ इसवाले, इसका दात दिखाओ तो. लाल कंधार आहे मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता आपण. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. बरोबर.
काय सांगले रे?
हे पहा, जोडी वगैरे मागून पुढून.
1,20,000.
1,20,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहे ते. जोडी पाहू शकता आपण मागून पुढे. हाता पायामध्ये जोडी एक नंबर आहे. एक सारखी, एक रंगी, एक शिंगी. मित्रांनो, दोन जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. त्यांची घरी पण दावण असते. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे बाई, इकडे पण एक जोडे. हे म्हणजे किसने
नाही, अभी नहीं मांगी से.
नाही का? बरोबर. जोडी पहा, या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
75,000 देऊन टाक.
जोड्या वगैरे चांगले आहेत मित्रांनो. एक नंबर आहे. हाता पायामध्ये पाहू शकता, एकदम निकोप आहेत. हे पाय, इकडे पण आहेत. संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. त्यांची काय लावली किंमत?
सहा सहा दाती येते.
दाताला हे सहा सहा दात आहेत.
हा, यांची 1.10.
काय किंमत आहे दोघांची मग? सांगायला 1,10,000 रुपये.
हा, बाजारात मागताय 85ला.
काय बाजारात कोणी मागणी वगैरे केली यांनी? 85 पर्यंत. दाताला हे सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
दोघांची गाडी वक्कर क्लिअर, पुरे संपूर्ण गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत मित्रांनो. जोडी पण चांगली क्वालिटीच्या जोड्या असतात त्या बाजारामध्ये. एक नंबर जोड्या असतात. ही जोडीचे?
हे जोडीची 1.40.
1,40,000. द्या घ्यायला?
या याला 21 पर्यंत देऊन टाकू. 20,000.
1,20,000 पर्यंत होणार आहेत. अजून व्यवहारामध्ये थोडेफार कमी होतील.
कमी अधिक होतो.
बरोबर. सांगायच्या किमती असतात, समोर गिऱ्हाईक तर व्यवहार होतो.
बरोबर बरोबर.
आपल्या बाजारामध्ये उधार व्यवहार होतो.
मग होतो होतो होतो.
ओळखीचे आले तर 100% उधार देणार आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
दोघांची गाडी वखर विकून देऊ.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो.
हो, संपूर्ण गॅरंटी.
मार्के बसीचे मालक असणार आहेत. जोड्या पण सुंदर आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये यांचावाला. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एकदा आपलं नाव आणि नंबर सांगा.
ईश्वर बोरसे.
Mobile number?
9561052631.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.